आता पहिल्यात आता जे आपण 2-3 दिवसापूर्वी त्याच्यात आता तुम्हाला काय फरक वाटतोय? आता बघा त्यावेळच्या झाडात किती 7 दिवस झाले का?
तुम्ही म्हणला?
हां, 7 बघा आता आता बघा
हो.
मागच्या रविवारी आलतो ना, आज 25 तारीख आहे.
हां, आता हे बघा, आता पेर पण पुढे आणि एक समजा फुलकळी सेट झाली.
अहो हीच 50-60 फुलकळी आत्ता.
हा, 50-60 फुलकळी. आता ह्या किती दिवस झाले?
50-60. 8 दिवसात.
8 दिवसात. 8 दिवसापूर्वीचं झालं ना आताचं झाड.
8 दिवसात. हो
पानच किती, पानच किती रुंद झाली,
जरा ग्रीनरी पण जास्त झाली ना, पानं रुंद झाली.
हो
रुंद झाली. फुटवे आणि पान, आणि फुटवे पण भरपूर आहेत.
हो
किती आहेत बघा की साधारण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13 फुटवे आहेत.
12 दिवस.
7 दिवसापूर्वी एवढी होती.
तरी ह्या 7 दिवसात 5 दिवस कामच नाही.
हां
आपण आलो का तेव्हापासून ते काम बंद, ते काल काम चालू पडल्यामुळे तर 3 बरं बघा, एकदा असं, परत एकदा असं आणि परत तसं तिसऱ्या दिवशी
हां, पडल्यामुळं एक आहे फुटवे, फुटवे झाले आणि शेंडा किती भारी.
3 दिवस
महत्वाचं काय माहिती का, पान एवढे लहान वयात किती दिवसाचा प्लॉट असला, किती दिवसाचा प्लॉट हा?
तर अहो हा बघ आपली 29 तारखेला लागण फायनल झाली, तिसरं वावर आहे वरचं.
हां, म्हणजे 29 29 आज किती तारीख आहे?
आज 26, 25 का?
25 25 ना, 26 आज 26.
हो 25 26 हजार, 26,000.
हां,
हां, म्हणजे
अजून 27 दिवसात पडला. हा
27,000 प्लॉट त्या स्टेजला चांगला झाला. आणि तरी पाऊस होता.
7 दिवस कामच बंद आहे ना, तिथं अक्कल चालायची बंद झाली.
आणि
7 दिवस काम.
परंतु कृषीमहाधन कंपनीचे फास्ट ग्रो लिबोस्टर टोमॅटो पॉवर ह्याच्या आपल्या 2 फवारण्या झाल्या ना, पण त्या 2 फवारण्या झाल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
2 स्प्रे झाले. तर पानाची रुंदी, साईज, फुटव्यांची संख्या, झाडाची मात्र लिप कॅनोपी सुंदर आली.
आणि तुम्हाला किती दिवसात दिसलं ते फरक?
दुसऱ्या दिवशीच, पहिल्या स्प्रे दुसऱ्या दिवशीच, दुसऱ्या
दुसऱ्या दिवशी. बरं.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगायचं, म्हणजे मला फोन केला होता.
दिवशीच
हां
2 स्प्रेचं अंतर साधारणतः 5 दिवसाचं ठेवलं होतं.
हां, त्यांनी
हां
2 स्प्रेमध्ये अंतर.
मला पहिल्यांदा फोन केला होता, म्हणले की अण्णा त्या दिवशीचे स्प्रे आणि फवारणी घेतल्या दुसऱ्या दिवशी पूर्ण म्हणले प्लॉट बघूशीच वाटतोय, प्लॉटच हल्ला.
हां हां
म्हणजे आज 15 दिवसामध्ये प्लॉट आणि नुसतंच हल्ला नाही तर फुटवे निघाले, एक शिडी वाढ झाली नाही तर झाडाचा गोलाई तयार झाली.
बरोबर. हां.
आता जर तुम्ही बघितलं ना फुटवे बघा एवढ्या लहान वयात, बघा फुटवे बघा आता 15 दिवसात 1 2 3 4 इकडं 5 6 7 8 9 10 10 बंच आहेत.
प्रत्येक पानागण.
नमस्ते.
तुमचं नाव, पत्ता आणि नंबर सांगा.
प्रकाश नारायण जाधव, मुक्काम पोस्ट शेंदुर्णी, तालुका वाई, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 8379008926.
आता तुम्ही हे ढोबळीचं पीक घेतले.
हो, चांगलं प्रमाण.
अंबिके साहेब, आता एक विशेष तुम्ही आता बघा की ज्यावेळेस ह्यांनी का नाही ह्याचा वापर केला मायकोकिंगचा, मायकोकिंगचा वापर यांनी भरपूर झाला, मुळीवर चांगलं काम केलेलं आहे.
हां, मायक्रो.
त्यानंतर त्यांनी फास्ट गोरली बुस्टर्स टोमॅटो पॉवर मारले. 2 फवारणी झाल्या ना?
2 फवारणी झाल्या.
2 फवारण्या झाल्या. पण त्याच्यानंतरचे झाडामधले बघा क्लिअरिटी किती आली, झाडं प्लेन आली, कर्लिंग अजिबात नाही, थ्रिप्स नाही. आणि जवळपास झाडं किती दिवसाची ती?
15 दिवसाची झाडं.
15 दिवसाची झाडं बघा, 15 दिवसाची झाडं बघितलं तर 2 एकराचा प्लॉट आहे, कुठेही फ्युजरियमचा प्रॉब्लेम नाही, मर वगैरे नाही. आणि जर तुम्ही बघितलं बारकावींनी तर तिथं अजिबात तुम्हाला थ्रिप्सचा प्रॉब्लेम जाणवत नाही. तर ह्यांनी हे कशामुळे झालं तर मायकोकिंग सॉईल केअर ह्याच्या मला वाटते 5 ते 6 वेळा झाल्या का?
6 वेळा झाल्या.
6 वेळा झाल्या त्या. त्याचा मोठा फायदा काय माहिती आहे का? तुम्ही आता कुठं पण हात घाला मुळी.
मुळी.
आता तुम्ही इथं थोडं बघा, पेपर फाटायला सावकाश सावकाश.
हो का, हे मुळी पूर्ण मुळीत चालू आहे बघा.
आता म्हणजे असं काय नाही, घेतलं का?
हो.
आता हे झाडं बघा, आता हे झाड दावा, ही एवढ्या झाडाचे मुळे किती झाले त्या. तर हे सर्व गणित कशावर असतं की झाडाच्या मुळीवर असतं. तुम्ही काय केलं की समजा कामं तुम्ही केली, चालू केली आणि जर मुळीच ॲक्टिव्ह नसेल तर झाडाची ग्रोथ अजिबात होत नाही. त्यामुळं जेवढं होईल तेवढं मुळी तुम्ही आता एवढा बेसल डोस सांगितलं तसं आहे का नाही, आता एवढा बेसल डोस टाकला आहे तर सॉईल केअर आणि मायकोकिंगचं कंटिन्यू ड्रिंचिंग केल्यामुळं किंवा आळवणी केल्यामुळे, ड्रिपने सोडल्यामुळं मुळ्यांची ग्रोथ झाली आणि आपटेक वाढलं आणि एवढं क्लीनपणे झाडाची वाढ वगैरे चांगली व्हायला लागली. 15 दिवसामध्ये फुलकळी, सेटिंग आणि फुटवे यांची संख्या बघितलं तर खरंच अप्रतिम परिस्थिती आहे. आणि थ्रिपचा तर प्रॉब्लेम अजिबात नाही. दुसरी गोष्ट, ह्यांनी निमॅटोडवर पण चांगलं काम केलेलं आहे. अगोदर प्रिव्हेंटिव्ह निमॅटोड झेंडू केला होता, त्यामुळे निमॅटोड नाही, परत निमॅटोडसाठी ड्रिंचिंग वगैरे केलेली आहे ती. मग पेसालामायसिन ते सोडतात मधनी आणि मधनी आधी वेलम प्राईमचं ड्रिंचिंग झालेलं आहे. काम त्यांचं इतकं परफेक्ट आहे. परंतु कृषीमहाधन कंपनीचे फास्ट गोरली बुस्टर टोमॅटो पॉवर ह्याच्या आपल्या 2 फवारा झाल्या ना, पण त्या 2 फवारा झाल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
2 तर पानाची रुंदी, साईज, फुटव्यांची संख्या, झाडाची मात्र लिप कॅनोपी सुंदर आली.
आणि ते तुम्हाला किती दिवसात दिसलं ते फरक?
दुसऱ्या दिवशीच, पहिल्या स्प्रे दुसऱ्या दिवशीच.
बरं.
दुसऱ्या दिवशीच.
तुम्हाला सांगायचं, ह्यांनी मला फोन केला होता.
2 स्प्रेचा अंतर साधारणतः 5 दिवसाचा ठेवलं होतं.
त्यांनी मला पहिल्यांदा फोन केला होता, म्हणले की अण्णा त्या दिवशीचे स्प्रे आणि फवारणी घेतल्या दुसऱ्या दिवशी पूर्ण म्हणले प्लॉट बघूशीच वाटते, प्लॉटच हल्ला. म्हणजे आज 15 दिवसामध्ये प्लॉट आणि नुसतंच हल्ला नाही तर फुटवे निघाले.
बरोबर.
एक शिडी वाढ झाली नाही तर झाडाचा गोलाई तयार झाली. आता जर तुम्ही बघितलं ना फुटवे बघा, एवढ्या लहान वयात बघा, फुटवे बघा. आता 15 दिवसात 1 2 3 4 इकडं 5 6 7 8 9 10 10 बंच आहेत. आणि कळी बघा इथं आहे का, 1 2 हे का पॉलिसमध्ये 1 2 3 4 इकडं 5 6 7 8 9, म्हणजे 15 दिवसात 9 कळ्या आणि 15 ते 20 फुटवे. म्हणजे हे स्ट्रक्चर बनवायचं असलं ना तर हे कशामुळे झालं तर आतल्या व्हाईट रूट डेव्हलपमेंट चांगली झाली आणि ते झाल्यामुळं एवढं व्यवस्थित. तर आज जर तुम्ही बघितलं तर पॉलिहाऊसमध्ये नेट हाऊसमध्ये झाडाची ग्रोथ झाली तर पेऱ्यातलं अंतर वाढतं, फुटवे निघत नाहीत, सेटिंग आणि फ्रुटिंग निघत नाही. 15 दिवसामध्ये 12-13 कळ्या आणि 12-13 फुटवे आणि झाडाची ग्रोथ ही निव्वळ यांनी केलेल्या कामाचं नियमितपणा आणि सिस्टमिकपणा केलेलं काम आणि मुळीवर केल्यामुळं त्यांचे सर्वात चांगली ग्रोथ मिळाला.
बरोबर
आणि मला वाटतंय आपण फास्ट ग्रोथ ड्रिंचिंग पण घेतलं होतं ना,
एक ड्रिंचिंग झालं होतं.
एक ड्रिंचिंग त्यांचं फास्ट ग्रोथली बुस्टर झालं होतं, मला तिसऱ्याचं ड्रिंचिंग झालं होतं, 2 फवारणी आणि एक ड्रिंचिंग आणि मायकोकिंग आणि सॉईल केअरची आळवणी आणि इतर परत ऑक्साईड्समधली खतं, ऑक्साईड्स थ्रिप्सवर सतत काम, व्हायरसवर काम, त्यानंतर निमेटोडवर काम. म्हणजे आपलं केलेलं आहेच आहे, पण त्याबरोबर त्यांनी इतर पण कामं केली होती. 60-40चा फॉर्म्युला त्यांनी वापरला आहे आणि त्यामुळे नुसतंच आपलं पण नाही, नुसतं केमिकल पण नाही, त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं गेलं पाहिजे. तुम्ही निव्वळ केमिकलवर गेला तर रूट वाढणार नाही, फुटवे निघणार नाही, झाडाचे प्रतिकारशक्ती तयार होणार नाही. नुसतं सेंद्रियवर गेला तर तुम्हाला निमेटोडसारखा आजार कव्हर करता येणार नाही, थ्रिपसारखा अटॅक कमी करता येणार नाही. त्यामुळं आता हे काम करत असताना ढोबळीमध्ये आज एवढा नेट हाऊसमध्ये खर्च आहे, 2 एकराची मिरची लाखो रुपयाचा खर्च करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी केमिकल आणि सेंद्रिय ह्याचं कॉम्बिनेशन केल्याशिवाय पीक उत्पादन निघू शकत नाही. एक साईडने तुम्ही काम करता येणार नाही, एक साईडने काम केलं तर मोठ्या अडचणीला जावं लागेल. तर अदृश्य रोगावर पण प्रिव्हेंटिव्ह काम केलं गेलं पाहिजे. अदृश्य रोग येणारे म्हणजे कुठले आहेत तर निमॅटोड आहे, त्यानंतर मुळ्यांचं डेव्हलपमेंट केली पाहिजे, बेसल खतांचा वापर चांगला व्यवस्थित केला पाहिजे, थ्रिप्सवर काम केलं गेलं पाहिजे, म्हणजे बऱ्याच व्हायरसवर काम करणं गरजेचं आहे, भुरीवर ब्लाईटवर काम करणं गरजेचं आहे, पावसाळी वातावरण फुजुरियमवर काम करणं गरजेचं आहे. ह्या 5-6 गोष्टीवर जर तुम्ही ढोबळीवर काम प्रामाणिकपणे व्यवस्थित प्रिव्हेंटिव्ह केलं तर ढोबळी मिरचीसारखं पीक अवघड नाही. फक्त अवघड कशामुळे होतं तर ती नासमजमुळे होतं. ह्या गोष्टीवर आपण टाळाटाळ करतो आणि नक्कीच त्या पिकात अडचणी देतो. तर पैलवानांनी केलेलं काम खरंच चांगलं केलेलं आहे. नमस्कार.